मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला थोडासा इंटरेस्ट आला असेल की हे नक्की काय आहे, टायटल काय आहे, अशा पद्धतीने टायटल का दिलेलं आहे. निवडणुका आहेत, निवडणुका जाहीर होणार आहेत, उद्या आरक्षण आहे, त्या पार्श्वभूमीवर ज्या घडामोडी घडतायत ह्या आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत. नमस्कार, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलेलं असेल की नक्की काय आहे. आजचे जे मित्र आहेत हे उद्याचे शत्रू. राजकारणामध्ये असं म्हणतात की कोणी कोणाचा कायमचा मित्र नाही आणि कोणी कोणाचा कायमचा शत्रू पण नाही. तेच अनुभव आता आपल्याला ऐकायला मिळत आहेत, चर्चेला मिळत आहेत. कारण की अभिनय तो कभी नाही या पार्श्वभूमीवर सर्व उमेदवार, कारण की मध्ये दोन चार वर्ष ज्या निवडणुका नव्हत्या ह्यामुळं सिनियर लोक जे आहेत आणखीन सिनियर झालेले आहेत, जे काठावर होते ते सीन आता निवडणुकीच्या इच्छुकमध्ये आलेले आहेत. आणि ह्या सर्वांमध्ये कोणाला तिकीट मिळणार, कोणाला तिकीट मिळणार नाही, उमेदवारी कोणता पक्ष कोणाला देणार, यामध्ये सगळ्यांची घालमेल सुरू आहे. उमेदवारी कोणाला मिळणार ह्या मुद्द्यावर सगळीकडे चर्चा चालू आहे. गेल्या म्हणजे दोन हजार दहा पूर्वी काँग्रेसमध्ये जी परिस्थिती होती की काँग्रेस पक्षाचं तिकीट मिळवण्यासाठी त्या ठिकाणी चढाओढ सुरू असायची, लॉबिंग सुरू असायची, मुंबईचं लॉबिंग, दिल्लीचं लॉबिंग, आणि त्या पद्धतीने ती उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न केले जायचा. आता ती परिस्थिती भाजपमध्ये आहे. भाजपमध्ये इच्छुकांची संख्या प्रत्येक प्रभागामध्ये भरपूर आहे. कमीत कमी प्रत्येक गटामध्ये, ओपन गटामध्ये पाच सात जण आहेत, ओबीसीमध्ये पाच सात जण आहेत, एस सीमध्ये पाच सात जण, असे पंधरा ते वीस जण एका प्रभागामध्ये इच्छुक आहेत. त्यामुळे उमेदवारी कोणाला द्यायची हा प्रश्न आता वरिष्ठांसमोर येणार आहे. मात्र मग हे लोक गप्प बसणार आहेत का? गेले दोन चार वर्ष हे लोक जी कामं करतायत सगळ्याच पक्षाचे, नुसतं सत्ताधारी पक्ष नाही तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार, शिवसेना उबाठा किंवा शिवसेना शिंदे यांच्याकडनं जे इच्छुक उमेदवार आहेत ते गेले अनेक वर्ष, दोन चार वर्ष खर्च करतायत, कार्यक्रम घेतायत, पक्षाला जिवंत ठेवलेलं आहे आणि त्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. आणि जर आयत्या वेळेस उमेदवारी नाकारली गेली तर काय? ह्यासाठी प्रत्येकाने प्लॅन बी तयार करून ठेवलेला आहे. आमच्या माहितीनुसार प्रत्येक उमेदवार, प्रत्येक इच्छुक हा इतर पक्षाच्या संपर्कात आहे. काही जणांनी प्रवेश इतर पक्षांमध्ये घेतलेले आहेत, काही जण घेणार आहेत, काही जणांनी चर्चा करून ठेवलेली आहे की बाबा इकडं जर तिकीट नाही मिळालं तर आम्हाला आम्ही तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे प्रवेश घेतो आणि तुमच्याकडनं निवडणुका लढवतो. त्यामुळं आज अनेक ठिकाणी जर तुम्ही बॅनर बघत असाल तर त्या बॅनरवरचे पक्षाचे चिन्ह जे आहेत हे गायब झालेले आहेत. बरेच जे बॅनर आपण बघतो सर्व प्रभागांमध्ये दिसून येईल की चिन्ह विरहित, पक्षविरहित फ्लेक्स लावलेले दिसत आहेत. त्याचं कारण हे सगळं महत्त्वाचं आहे, कारण की उद्या जर पक्ष बदलला आपण तर ते चिन्ह घ्यावं लागणार आणि लोकांपर्यंत ते चिन्ह पोहोचवणं हे त्यांचं टार्गेट राहणार आहे. त्यामुळं आज सगळेजण जे आहेत हम साथ साथ है म्हणणारे उद्यापासनं कदाचित आरक्षणानंतर एकमेकांचे जानी दुश्मन होणार आहेत, कारण की एकमेकांच्या विरोधात ते निवडणुका लढवू शकतील. याच्यामध्ये ज्या काही संभाव्य घटना आहेत, आता जर समजा खुल्या गटामध्ये खुल्या गटांमध्ये पुरुष ज्या ठिकाणी गेल्या वेळेस होते त्या ठिकाणी महिला झालं तर काय करणार? मग महिलांना वेगळं तिथं स्थान द्यावं लागेल, ओबीसीसाठी वेगळं, एस सीसाठी वेगळं. आणि जर पुरुषच राहिले, जे मागच्या वेळेस पुरुष गटासाठी जे वॉर्ड ओपन होते तिथं पुरुषच राहिले, पण आता इच्छुकांची संख्या वाढली. मागच्या वेळेसचे नगरसेवक हे साधारणतः दहा वर्षापूर्वी निवडून आलेले नगरसेवक होते, त्यांचा काल कार्यकाळ संपला पाच वर्ष, त्यानंतर तीन चार वर्ष निवडणुका नव्हत्या, ते सिनियर झाले. मग त्यांना तिकीट द्यायचं का नवीन उमेदवारांना, नवीन इच्छुकांना, नवीन रक्ताला काय म्हणतात तरुणांना संधी द्यायची, हा प्रश्न प्रत्येक पक्षासमोर आहे. त्यामुळं सगळेजण वाट बघून बघ लक्ष ठेवून बघतात की, कारण की भाजपकडे इच्छुकांची संख्या जास्त आहे आणि तिथनंच सगळ्यात जास्त बाहेर पडणाऱ्यांची संख्या असू शकते. ज्यांनी गेल्या चार पाच वर्ष आपला पक्ष बांधणी केलेला आहे, प्रभाग बांधणी केलेला आहे, वॉर्ड बांधणी केलेला आहे, त्या सर्व उमेदवारांवर इतर पक्षांचा डोळा आहे. जर त्यांना तिकीट उमेदवारी नाही मिळाली तर त्यांना आपल्याकडे घ्यायचं आणि आपल्याकडनं त्यांना उमेदवारी द्यायची, अशी चर्चा सगळीकडे आहे. आणि असंही कळलं जातं की हा उमेदवार यांना भेटून आलेला आहे. आणि ह्या सर्वासाठी आता अनेकांच्या गुप्त बैठका चालू आहेत. कालच अगदी शनिवारी अजितदादा पवार पुण्यामध्ये होते आणि त्यावेळेस अनेक इच्छुक त्यांना भेटून आलेले आहेत, त्यांच्याशी बंद दाराआड चर्चा झालेली आहे आणि आम्ही कोण कोण त्याच्यामध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत या संदर्भातल्या चर्चा तिथं झालेल्या आहेत. अजितदादासुद्धा कसलेले खेळाडू आहेत, त्यांनी सुद्धा सगळ्यांना होल्डवर ठेवलं आहे. आज आत्ताच कोणाला सिग्नल दिला नाही किंवा घेतलेलं नाही आहे, वेळ बघून परिस्थिती बघून ते सुद्धा इन्कमिंग घेणार आहेत. इन्कमिंग घेणार एवढं नक्की, कारण की भाजपमध्ये इन्कमिंगला शक्यता नाही, तिथनं आउटपुट आउट गोईंग जे आहे हे जास्त होणार आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, उबाठा आणि शिंदे सेना यांच्यामध्ये जास्त इन्कमिंग होणार आहे, कारण की इथले नाराज सगळे तिथं जाऊ शकतात आणि तिथनं चिन्ह मिळवू शकतात. वंचित सुद्धा एक पर्याय आहे की त्याच्यामध्ये वंचितकडनं सुद्धा काही जण इच्छुक असू शकतात आणि त्यांना तिकडनं उमेदवारी घेऊ शकतात. आपमध्ये त्यांचे स्वतःचेच उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू, त्यांच्याकडेही एवढं काही इन्कमिंग होणार नाही किंवा आउटगोईंग होणार नाही. मात्र ह्या चार पक्षांमध्ये इनकमिंग भरपूर आहे, गुप्त बैठका चालू आहेत, वरिष्ठांशी चर्चा सुरू आहे. सगळ्या घडामोडींवर आमचं लक्ष आहे. आम्ही लक्ष देऊन थांबलोय. आम्हाला माहिती आहे की कोण कुठं भेटतंय, कोण कोणाला जाऊन भेटलं, कोण कोणाच्या संपर्कात आहे, कोणत्या नेत्यामार्फत त्या पक्षाच्या वरिष्ठांपर्यंत किंवा त्यांच्या अध्यक्षांपर्यंत पोचलेलं आहे. या सर्व घडामोडी आपल्याकडे आहेत. मात्र झाकली मूठ सव्वा लाखाची, कारण की अजून ते पिक्चरमध्ये आले नाहीत, मग आपण का त्यांना पिक्चरमध्ये आणा? लक्ष आहे आमचं आणि हळूहळू आम्ही सुद्धा ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. मात्र निवडणुकीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, कोण कोणाचा कायमचा मित्र नाही, कोण कोणाचा कायमचा शत्रू नाही. त्यामुळं उद्या आणि विशेषतः कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवा, रोज सकाळी उठल्यावर बघा की आपला नेता कुठल्या पक्षात आहे, नाहीतर तुम्ही सकाळी उठाल तो भलत्याच पक्षात गेलेला असेल आणि मग मात्र तुमच्या कळालं का कशा होतात, कारण की परिस्थिती स-, तशी आहे. त्यामुळं सगळ्यांनी आपल्या नेत्यांवर लक्ष ठेवा. त्यांच्या आत्ता तुमच्या हातात कोणता झेंडा आहे आणि उद्या कुठला झेंडा घ्यावा लागेल हे मात्र तुम्हाला ठरवायचं आहे. गडबड आहे, गडबड आहे दया, बहुत बडा गडबड आहे ये. यामुळं आता सगळ्यांनी तयारीला लागा, आपापल्या नेत्यांना धरून ठेवा, लक्ष ठेवा. सकाळी उठल्यावर पहिले व्हॉट्सअप चेक करा, स्टेटस चेक करा, नेता कुठे गेला आहे का काय, नाही आपल्याबरोबरच आहे, ठीक आहे. या सर्व घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, कारण की ह्या चॅनलवरच तुम्हाला आपल्या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ पुणे शहराच्या घडामोडी तुम्हाला बघायला मिळणार आहेत, ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.